जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टवित्ती परोपकारे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. या अभंगातील चरणावर आज आपण थोडक्यात सारांशमध्ये विवेचन करूया. आज जगाला आपलं हित कशामध्ये आहे हेच कळेनासं झालेलं आहे. म्हणून जगद्गुरू तुकाराम महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपुले हित कशामध्ये आहे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न त्याने आपल्या अभंग गाथेमध्ये केलेले आहेत. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, असं जगद्गुरू तुकाराम महाराजांनी पाचवा वेद ज्याला आपण म्हणतो आणि तो पवित्र अभंग गाथेमध्ये सर्वसामान्य लोकांना, तळागाळातील लोकांना ते सांगितलेले आहेत. अगोदर ज्या भक्तांना, ज्या आई वडील, माता पिता, बंधू भगिनींना आपुले हित कळाले तर ते या जीवनामध्ये यशस्वी झाले असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून संतांना कळवळा आला. आई वडिलाच्या नंतर संतांना कळवळा येतो आणि दुसरे जे लोक आहेत मायावी, अशा लोकांना कळवळा येत नसतो. कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. म्हणून लेकराची दया आई वडिलांना येते आणि यानंतर साधू संतांना या संपूर्ण विश्वाची दया येत असते. म्हणून बुडती हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून, असं जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातेमध्ये म्हटलेले आहेत. जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून मायबापू, देव इतरत्र कोठेही नाही असंही तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहेत. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. सज्जनाच्या संगतीमध्ये आपुले हित आहे, दुर्जनाच्या संगतीमध्ये हित नाही, त्या ठिकाणी अहितच आहे. म्हणून रावण हा दुर्जन होता, म्हणून सखा भाऊ असलेला बिभीषण देवाच्या सानिध्यामध्ये येऊन राहिले, तेव्हा त्यांचा खऱ्या अर्थाने बिभीषण भक्ताचा उद्धार झाला. म्हणून हिरण्यकश्यपूच्या पोटी भक्त प्रल्हादाने जन्म घेतले आणि त्यांनी भगवंताची रात्रंदिवस नामभक्ती चालू ठेवले आणि या नामभक्तीला कंटाळून जो भक्त प्रल्हादांचे वडील होते हिरण्यकश्यपू, त्यांनी म्हटले, हे प्रल्हादा, तू माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचेही तू नाव घेऊ नकोस. मीच या विश्वाचा करता करविता आणि मीच देव आहे, अशा प्रकारचा गर्व त्या हिरण्यकश्यपूला झालेला होता. पण भक्त प्रल्हादाने म्हणाले, हे वडील, हे पिताश्री, तुम्ही मला देवा समानच आहात, पण तुम्ही देव नाहीत, बरं का. आणि सृष्टीकर्ता हा सर्व शक्तिमान आहे आणि तो जळी स्थळी काष्टी चहूकडे भरून उरलेला आहे. म्हणून त्या देवाला शरण जाऊन त्या देवाची भक्ती करायला पाहिजे. असं ज्यावेळेस भक्त प्रल्हादाने आपल्या वडिलांना हिरण्यकशिपूला समजावल्यानंतर हिरण्यकशिपूला फार मोठा भयंकर राग आला. मी एवढा बलाढ्य असताना काही केल्या माझाच मुलगा माझं ऐकत नाही, मग हे लोक दुसरे कसे ऐकतील? म्हणून हिरण्यकशिपूने भक्त प्रल्हादाला मारण्याचे ठरविले. हत्तीच्या पायाखाली दिले, उकळत्या तेलामध्ये टाकले, कडे लोट केले, नाना प्रकारच्या यातना केल्या, तरी सुद्धा भक्त प्रल्हादाला जगतपिता विष्णू भगवंताने तारले. एवढेच नव्हे तर होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण होती आणि तिला वरदान होता की मला अग्नी जाळू शकत नाही, अशा प्रकारच्या त्या गर्वामध्ये ती होती. आणि लहानशा भक्त प्रल्हाद बाळाला घेऊन ती होलिका बरं का काष्टाच्या ढिगाऱ्यावर बसली आणि लोकांनी दैत्य समूहाने अग्नी लावले. काय चमत्कार पहा. आणि ईश्वराने होलिकालाच जाळून भस्म केले आणि भक्त प्रल्हादाला जशाच्या तशाच पद्धतीने बरं का जिवंत. म्हणून सांगण्याचे तात्पर्य एवढेच की भक्त प्रल्हादाला आपले हित कळालेले होते, हिरण्यकश्यपूला आपले हित कळालेले नव्हते. म्हणून आपुली या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची ये तयाची ये. म्हणून कुणाला पैशाच्या मदाने आपले हित कळत नाही, कुणाला आपल्या विद्येच्या गर्वाने हित कळत नाही, कुणाला आपल्या रूपाच्या बळाने गर्व कळत नाही, कुणाला आपल्या शक्तीच्या बळाने आपले हित कळत नाही. म्हणून सर्वात अगोदर स्वतःचे हित स्वतःला कळणे हेच शहाणपण होय. अगोदर हित कळाले ना, मग तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये सुखी, समृद्धी आणि निरोगी होण्यासाठी काही काळ लागत नाही. म्हणून हितासाठी जागं राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही लाईव्हवर आता सध्या बरेच भक्तगण जोडलात, त्याबद्दल सर्वांचं नामगजर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांना रामकृष्ण हरी, नमस्कार, शुभ संध्याकाळ बरं का. आणि तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.